तर मित्रांनो, तुम्हाला तर आपला नादच माहिती आहे. मग काय, आपल्या डोक्यात आलं प्लॅनिंग, गेलो कोल्हापूरला महालक्ष्मीला. महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं डोक्यात घेतलंच. मग काय तर महालक्ष्मी कोल्हापुरात पोचलो, महालक्ष्मीच्या आवारात पोचलोच बघा. पोचलो काय मग काय राडाच घेऊ, सगळी गर्दीच महालक्ष्मीला. म्हटलं चला आपल्या फॉलोअर्सनी आपल्या महा महालक्ष्मीचं मंदिर दाखवूया.
मी आले बघा कोल्हापूरला महालक्ष्मीचं दर्शन आणि महालक्ष्मी घेण्यासाठी मंदिराच्या ह्याच्यामध्ये निघालो.
मंदिर दाखवायला मी मंदिराला येडा घालायला चालू केला. न- येडा घालत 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 गोल येडा एक मारला बघा. गोल एक येडा मारून मंदिराच्या चारी बाजूनं गोल फिरलो आणि एक
मुखदर्शन घेऊन जायचं नियोजन आहे मित्रांनो. इथं इतकी गर्दी आज आहे की काम दिसेना गर्दी असल्यामुळे
डोंगरावरी, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारी डोंगरावरी बसले डोंगरावरी.
लाईन दर्शन नाही घेता येत नाही, त्यामुळे मुखदर्शन घेऊन जायचं असं नियोजन.
माझ्या देवीच्या चारी बाजूला चार पहारे करी, माझ्या देवीच्या चारी बाजूला चार पहारे करी. माझ्या आंब्याच्या चारी बाजूला चार पारे करी, माझ्या आंब्याच्या चारी बाजूला चार पारे करी.
आज महालक्ष्मीच्या मंदिराचा डेकोरेशन आहे, काम तर बेकार आहे. आणि ही या जुन्या काळात बांधकाम केलेलं आहे.
अहो पूर्व दिशेला धुळोबा देव माझा बसलाय डोंगरावरी.
निघालेलं आहे बसायला सगळे
हा.
आणि आता दर्शनासाठी आपण इथं आलेलो आहे, पण दर्शन मिळतंय की नाही या गोष्टी जरा खूप गांभीर्य आहे.
पूर्व दिशेला.
मुखदर्शन मुखदर्शनाचे दर्शन आहे आणि हे दर्शन घेण्यासाठी गर्दी तर खूपच आहे. त्या गर्दीत दर्शन घेणार हे दर्शन महालक्ष्मी महालक्ष्मीला दर्शन घेण्यासारखं आहे. आणि ही गर्दी बघा, महालक्ष्मीच्या दर्शनासाठी किती लोक आले. मित्रांनो, हे मुखदर्शनाची लाईन आहे आणि ही काम चालू आहे बघा. मंदिराचं सागवानाचं कोरीव काम चालू आहे. हे मुखदर्शन लाईन, मुखदर्शनाला लाईन कसली आहे बघा मित्रांनो. मुखदर्शन घ्यायचं म्हणलं तर गर्दी खूप आहे आणि कसं दर्शन घेणार. इथं दत्त श्री दत्त मंदिर आहे आणि हे बघा अं, लक्ष्मी मातेचं मंदिर जुन्यातलं कोरीव काम. हे कोरीव काम बघण्यासाठी खूप खूप मेहनत केली असेल कोरीव काम करायला. गर्दी तर खूपच आहे, बघा गर्दी किती आहे. आणि मी तर एकंदरीत म्हणतो की
करावळात तुला घेऊन आले वटी खणाच ताट.
बघा गर्दी किती आहे.
महालक्ष्मी येऊ करावळात, तुला घेऊन आले वटी खणाच ताट. महालक्ष्मी येऊ करावळा, तुला घेऊन आले वटी खणाचं ताट. महालक्ष्मी येऊ करावळा, तुला घेऊन आले वटी खणाचं ताट.
हे बघा, काम अशा प्रकारे काम आहे.
महालक्ष्मी येऊ करावळात, तुला घेऊन आले वटी खणाच ताट.
लक्ष्मी मातेचं कोल्हापूरच्या दर्शन तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं, लाईक आणि शेअर करा प्लीज.
अगं लक्ष्मी येऊ करावळा.